नमस्ते, जय श्रीकृष्ण, जय श्रीराम. आपण मागच्या व्हिडिओमध्ये रामरक्षेचे छत्तीसपर्यंत व्हिडिओ छ छत्तीसपर्यंत श्लोक घेतले होते आणि आज आपण रामरक्षा संपवणार आहोत. दोन श्लोक पुढचे राहिलेले आपण तेवढे घेणार आहोत. आणि त्याआधी मी विचारलं होतं की रामरक्षा झाल्यानंतर आपल्याला कोणतं स्तोत्र किंवा कोणतं श्लोक शिकाय, कोणते अष्टक शिकायला आवडेल, तर आपण कमेंट काही केल्या नाही, कमेंट काही आल्या नाही. तर आता त्या हिशोबाने मी पुढच्या दृ पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी दुसरं मला जे जमेल ते स्तोत्र मी घ्यायला सुरुवात करणार आहे. आपल्याला मी तीन चार पर्याय दिले होते की आपण कोणतं स्तोत्र घ्यायचं, श्री सुक्तम घेऊया की शिवले शिवमहिम्न स्तोत्र घेऊया की नंदकुमार अष्टक घेऊया. नंदकुमार अष्टक आपण एकदा घेतलं आहे, पण त्याला काही तितका प्रतिसाद मिळाला नाही. तर परत एकदा जर घ्यायचं असलं तर आपण पुन्हा एकदा ते एका व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. तर आपण ते मला का प्लीज कमेंट करून सांगा की पुढचं पुढच्या वेळेस आपल्याला रामरक्षा आता ह्याच व्हिडिओमध्ये आपली संपते आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रामरक्षेच्या ऐवजी आणखी दुसरं कोणतं ऐकायला आवडेल तर ते प्लीज कमेंट करून सांगा. तर जय श्रीकृष्ण. मी सौकल्पना. आपण बघत आहोत रामरक्षेचे सदोतीस आणि अडोतीस हे दोन श्लोक. रामो राजमणी सदा विजयते, रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहं, रामस्य दासोऽस्म्यहं, रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे, रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. रामे चित्तलय सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहं, रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर.
पुढचा, राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. इति श्री बुधकौशिक मुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णम. आपण बघितलं मागच्या याच्यामध्ये की रामरक्षा आपण कशामुळे घेतली. आपल्या जीवनामध्ये रामाचं महत्त्व जसं कृष्णाचं आहे तसंच रामाचं सुद्धा महत्त्व आहे. राम जर आपल्या जीवनात नसला, बघा ना, आपण पहिल्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल मला असं वाटतं उदाहरण, की एखादा माणूस जर, एखादी व्यक्ती जर घरात मरून पडली समजा, तर त्याला उचलायची घाई करतात. ती का करतात? त्याच्यातला राम संपलेला आहे, त्याच्यात राम राहिला नाही, मग त्याला उचलतात आणि उचलल्यानंतर परत रस्त्याने काय म्हणतात? राम नाम सत्य आहे. कारण हे एक रामाचंच नाव जे आहे तेच सत्य आहे, असं त्याच्यामध्ये त्या सांगायचं असतं की रामाचं नाव घेतल्याशिवाय राहू नका. म्हणून रामाचं पण आपल्याला तितकंच महत्त्व, कारण रामरक्षा म्हटल्याने आपल्या शरीराच्या पूर्ण अवयवांचं आपल्या रक्षण होतं, म्हणून आपण रामरक्षा म्हणत आहोत आणि ती आपण आता पाठ करणार आहोत आणि दररोज आपण म्हणणार आहोत, असा आपण नवीन वर्षाचा संकल्प केलेला आहे. तर आपण घेऊया पुढच्या, म्हणजे मागचे दोन, मागचे तीन घेऊ आणि पुढचे दोन असे, आजचे दोन असे शेव पाच आपण रामरक्षेचे श्लोक घेऊ आणि आपण इथं रामरक्षेचा रामरक्षेला व्हिडिओ करता विराम देऊ. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर.
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिकमुनि विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. भगवान श्रीराम सगळ्यांचे रक्षण करो. जय श्रीराम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.